श्रोते हो, कैकेयीने रामाला 14 वर्षे वनवासात पाठवून भरताला राज्याभिषेक करण्यासाठी दशरथाला बाध्य केलं हे आपण सारे जाणतोच. पित्यानं दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी श्रीराम राजवस्त्रे त्यागून वनवासात जाण्यासाठी निघतात. सीता पण रामाबरोबर वनवासात जायला तयार होते. रामावर निस्सीम प्रेम करणारा लक्ष्मण देखील त्या दोघांबरोबर वनवासात जाण्याचा निर्धार करतो. पण जेव्हा लक्ष्मणाची पत्नी उर्मिला सीतेप्रमाणेच लक्ष्मणाबरोबर वनवासात जाण्याचे ठरवते तेव्हा तिला मात्र त्यापासून सारेच परावृत्त करतात. याच प्रसंगावर आधारित उर्मिलेचं मनोगत व्यक्त करणारं श्री अमर कोल्हटकर यांनी संगीतबद्ध केलेलं पुढील गीत सादर करतायत दीपा धर्माधिकारी.
का परी ऐसी शिक्षा मजला, का परी ऐसी शिक्षा मजला, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा पुसे उर्मिला, सांग लक्ष्मणा पुसे उर्मिला, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा सांग. का परी ऐसी शिक्षा मजला, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा सांग. मी नववधू तुमची सहचारिणी, सारी सुखे मज तुमच्या चरणी. मी नववधू तुमची सहचारिणी, सारी सुखे मज तुमच्या चरणी. का हो अचानक मज अंतरिता, का हो अचानक मज अंतरिता, कारण मज नाठा, कारण मज नाठा. का परी ऐसी शिक्षा मजला, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा सांग. प्रभु रामा सवे वनी जानकी, रामा जवळी सदा जानकी. प्रभु रामा सवे वनी जानकी, रामा जवळी सदा जानकी. का परिनाथा मजसी कोपला, का परिनाथा मजसी कोपला, मजना कळे ते सांग, मजना कळे ते सांग. का परी ऐसी शिक्षा मजला, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा सांग. तुम्हा सवे ते मज भय कैसे, तुम्हा सवे मज दुःख ते कैसे, तुम्हा सवे ते मज भय कैसे, तुम्हा सवे मज दुःख ते कैसे, तुम्हा वीण हो जगू मी कैसे, तुम्हा वीण हो जगू मी कैसे, या जगतासी सांग, या जगतासी सांग. का परी ऐसी शिक्षा मजला, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा पुसे उर्मिला, सांग लक्ष्मणा पुसे उर्मिला, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा सांग, सांग लक्ष्मणा सांग.